नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी Sakhi Ladies tailor. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहे पाठीवरची सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन, जी अतिशय छान आणि कोणत्याही साडीवर सुंदरच दिसेल अशी डिझाईन आहे. व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर नक्की करा. त्याचबरोबर बेल आयकॉनचं बटनसुद्धा दाबा, म्हणजे रोज तुम्हाला छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. चला मग तुमचं जास्त वेळ न घेता छानशी व्हिडिओ छान अशी सुरू.
हे बघा, आपण पूर्ण उंची अधिक 1 इंच अशी घेतलेली 13.5ची, 5 इंचाचं शोल्डर, 5 इंचाचा मोंढा आणि 1.25 इंच आकारासाठी आपण दिला आहे. मोंढ्याचा आकार देण्यासाठी 1.25 इंच मोजून आपण दिला आहे मोंढ्याचा आकार. 2.25 इंचाची गळा रुंदी घेऊन 10 इंचाची गळा उंची आपण घेतलेली आहे. 2.5 इंच इथे गळा रुंदी घेतली आणि हा बॉक्स आपण तयार करून घेतलेला आहे. आपण 31 छातीच्या मापाची घडी घेतलेली मैत्रिणींनी. हा बॉक्स आपण तयार करून घेतला आणि इथे आपल्याला द्यायचा आहे गोल आकार गळ्याला. बघा, एकदम सिंपल आणि सोबर असा आपला हा गळा तयार होणार आहे. हा गोल आकार आपण द्यायचा आहे आणि जो गोल आकार आपण दिला तोच आपल्याला कट करून घ्यायचा आहे. बघा, ह्याप्रमाणे आपण घेणार आहे कट करून. अगदी व्यवस्थित आणि स्टेप बाय स्टेप असं सांगते मी तुम्हाला, तर व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. बघा, आपण आता हे अस्तर याच्यावरती ठेवायचं आणि सगळीकडनं आपल्याला अस्तर घ्यायचं आहे जॉईंट करून. जसं ठेवलं आहे तसंच सगळीकडनं जॉईंट करून घ्यायचं आहे. बघा, आपलं अस्तर जॉईंट झालं अगदी परफेक्ट आणि जो सगळा उरलेला एक्स्ट्राचा कपडा आहे तो असा कट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला मारायचे टक्स. टक्ससाठी आपण इथे नॉचेस देऊन द्यायचे आणि टक्स मारताना खाली अर्धा इंच आणि वरती 4.5 इंच असं आपल्याला माप घ्यायचं आहे. त्याच्या आधी आपण कमरेसाठी पट्टी तयार करून घेऊया. पट्टी छोटी आहे म्हणून आपण 2 तुकडे घेऊन त्याचे जॉईंट दिला आणि तिथे दिले दाबटीप. दाबटीप दिली की पट्टीला फिनिशिंग छान येते, समजून येत नाही आपण जॉईंट दिला असं. बघा, एक साईडनी पट्टी फोल्ड करून घ्यायची आहे. पट्टी फोल्ड झाल्यानंतर आपल्याला आता टक्स मारून घ्यायचे आहेत. खाली अर्धा इंच, वरती 4.5 इंच असं आपल्याला हा टक्स मारायचा आहे. बघा, याप्रमाणे आपण टक्स मारून घेतले. दोघंही टक्स एकसारखेच मारायचे. त्याच्यानंतर आपल्याला घ्यायची आता पट्टी लावून. तर अशी वरतून पट्टी ठेवायची आपल्याला आणि बरोबर दोघी जे आपण चुन्या हे टाकलेले टक्स टाकले त्याच्यामध्ये एक चुनी टाकायची आपल्याला पट्टीला. त्याच्याने काय होईल, आपला कमरेचा जो भाग आहे तो फिनिशिंगमध्ये येतो आणि पाठीचा जो भाग आहे तो वरती वगैरे तरंगत नाही, छान बसतं. तर बघा, आता ही एक साईडने अशी दाबटीप दिल्यानंतर आपल्याला मध्ये पट्टी फोल्ड करून पुन्हा एक शिलाई त्याच्यावरती मारून घ्यायची.
आता हा आपला पाठीचा भाग अगदी व्यवस्थित असा तयार झाला आहे, तो आपण आता साईडला ठेवू. त्याच्यानंतर आपल्याला बनवायची डिझाईन. तर ही पट्टी आपण 2 इंचाची घेतली आणि कॉन्ट्रास्ट एक घेतला आहे ती 3 इंचाची घेतली. बघा आपण 2 प्रकारच्या ह्या पट्ट्या घेतल्या आहे आणि ही आपल्याला अशी जॉईंट करून घ्यायची आहे, म्हणजे ती आपल्याला लांब करून घ्यायची. इथे आपण एक साईडने असं जोडून घ्यायचं आहे, पूर्ण लांब जी पट्टी केली आपण ती अशी जोडून घ्यायची आपल्याला. नंतर आपल्याला दुसऱ्या साईडनी पण ओपन बाजू राहिली ती पण पट्टी अशी व्यवस्थित पकडून आणि ती पण आपल्याला अशी जॉईंट करून घ्यायची. बघा ह्याप्रमाणे आपल्या दोन्ही पट्ट्या जॉईंट करून झाल्या आणि त्याच्यानंतर आपल्याला आता पट्टी पलटी करून घ्यायची, म्हणजे आपण सुईच्या किंवा कशाच्याही साहाय्याने ते पट्टीला सरळ करून घ्यायचं आहे. बघा ही पट्टी अगदी व्यवस्थित अशी झाली. आता आपण जी मोठी बाजू आहे पाहून घ्या तुम्ही, आपली एक पट्टी छोटी आहे आणि एक पट्टी मोठी आहे, तर ती हाताने एक साईडला व्यवस्थित अशी करून घ्यायची आहे. आपल्याला जी रेड बाजू आहे ती जास्त ठेवायची, साधारण अर्धा इंच, आणि ग्रीन बाजू आहे ती मागे ओढून घ्यायची, म्हणजे आपली रेड बाजू आपोआपच पुढे येईल. बघा ह्याप्रमाणे आपण पूर्ण पट्टीला ही टीप मारून घेतली. तर टीप मारून झाल्यानंतर आपल्याला त्याची फ्रिल बनवायची, फ्रिल व्यवस्थित बनवायची आणि कडेला शिलाई मारायची. आता बघू शकता तुम्ही अगदी सुंदर अशी आपली फ्रिल तयार झाली आणि सुंदर लुक असा आलेला आहे. तर बघा आता आपल्याला ही फ्रिल लावण्याच्या आधी आपल्याला पायपिंग करायची आहे. तर आपण कॉन्ट्रास्ट कपडा घेऊन पायपिंग करणार आहे. पायपिंगसाठी आपण ह्या क्रॉस पट्ट्या काढल्या आणि त्या जॉईंट करून आपण त्याची लांब पट्टी तयार करून घेऊया. बघा आता आपल्याला ही व्यवस्थित असं ठेवून आणि पायपिंग करायची. तर पट्टी लावून घेतली, नंतर ती अशी मध्ये फोल्ड करायची, साधारण अर्धा इंच पट्टी बाहेर दिसली पाहिजे. हे झाल्यानंतर ब्लाऊज पलटी मारायचा आणि जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा. व्यवस्थित असं सावकाश कट करायचं आहे, ब्लाऊजला नाही धक्का लागला पाहिजे. हे बघा ह्याप्रमाणे आपण हा कपडा कट करून घेतला आणि आपल्याला जितकी जाड बारीक पायपिंग हवी तितकी जाड बारीक आपण तो कपडा पकडून एकदम परफेक्ट असं खाचेमध्ये आपल्याला शिलाई मारायची.
बरोबर खाचेमध्ये शिलाई आली पाहिजे या हिशोबाने आपण पायपिंग केली. बघा किती सुंदर अशी पायपिंग आली, कुठेही पलटी वगैरे होत नाही. आता जी फ्रिल आपण बनवली ती आपल्याला लावून घ्यायची. बघू शकता तुम्ही ह्या प्रकारे आपण ती फ्रिल पकडायची आणि लेसच्या थोडीशी जागा सोडून आणि ती फ्रिल आपल्याला लावून घ्यायची. बघा ह्याप्रमाणे. नंतर आपल्याला आता त्याच्यावरती वरतून का आपण काय करू, थोडे थोडे अशी शिलाई मारून देऊ शोल्डरच्या मापामध्ये, म्हणजे उरलेला कपडा जर असला तर तो आपल्याला कट करून घेता येईल. बघा आता आपण त्याच्यावरती गोल्डन लेस लावणार आहे आणि ती लेस लावल्यानंतर आपला ब्लाऊज खूपच सुंदर असा दिसणार आहे. तर बघा ह्याप्रमाणे आपण जिथे शिवली ती लेस त्याच्यावरतीच ही लेस पकडून ती टिप मारून घ्यायची. म्हणजे फ्रिलची लेस आपण जिथे शिवली त्या शिलाईवरतीच ही शिलाई आली पाहिजे, म्हणजे आपल्या जास्त शिलाई दिसत नाही आणि जिथे आपण जॉईंट म्हणजे फ्रिल लावली तो भाग पण आपला दिसत नाही. त्याच्यामुळे काय होतं, फिनिशिंग छान येते. बघा अगदी व्यवस्थित अशी आपण ही लेस पण लावून घेतली आणि आपला परफेक्ट असा गळा तयार झालेला आहे. अगदी कमी वेळात सुंदर असा गळा आपण बनवला आहे. तर आपल्याला आता काय करायचं आहे, थोडीशी नॉडपासून त्याला डिझाईन करायची. तर बघा आपण आता नॉड घेऊया, याचा सेंटर काढून घ्यायचा आणि हे छोटे छोटे आपण लटकन बनवले त्या नॉडचं काय करायचं, असं फूल बनवायचं आपल्याला ह्याप्रमाणे असं फूल बनवायचं आणि ते शिलाई मारून घेऊया आपण. नंतर ते आपण जिथे सेंटर काढला तिथे आपल्याला ते जॉईंट करून घ्यायचं. बघा जॉईंट पण झालं आणि त्याच्याने आणखी सुंदर असा लुक आपल्या ब्लाऊजला आलेला आहे. इथे आपण एक शोचं बटन लावायचं किंवा पॅच लावायचं, तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही लावायचे. बघू शकता आपला फायनल लुक ब्लाऊजचा असा झालेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
कशी वाटली आपली आजची ब्लाऊज डिझाईन? अतिशय सुंदर आणि सोप्या पद्धतीमध्ये सांगितले ब्लाऊज डिझाईन कशी करायची ते. व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक शेअरसुद्धा करा, म्हणजे रोज तुम्हाला अशी छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. भेटूया आपण लवकरच पुन्हा एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.